नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी कर्जदार थकबाकीदार शेतकरी बांधवांसाठी दोन अतिशय महत्त्वाच्या अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहिली अपडेट म्हणजे की आपल्या नाशिक जिल्ह्यातील थकबाकीदार कर्जदार शेतकरी बांधवांसाठी, आणि ती म्हणजे की जे आपल्या कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी आहेत, अशा कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती समन्वय समिती आणि आदिवासी सहकारी संस्था संघर्ष समितीच्या वतीने आपल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट सध्या समोर आली आहे. आणि ती म्हणजे की जे आपली शेतकरी समन्वय समिती व 938 आदिवासी सहकारी संस्था संघर्ष समिती आणि इतर शेतकरी संघटना आहेत, या संघटनांच्या वतीने 18 महिन्यापासून धरणे आंदोलन सुरू आहे. आणि काही दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी बैठक घेऊन जिल्हा बँकेच्या वसुली असलेल्या शेतकऱ्यांवर कार्यवाही करण्यासाठी 100 दिवसाचा कृती कार्यक्रम आखण्यात यावा असं सांगण्यात आलं आहे. आणि त्यामुळे या पार्श्वभूमीवर आज आंदोलकांनी संबंधित ॲक्शन प्लॅन त्वरित थांबवावा अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी, बँकेचे प्रशासक यांना देण्यात आले आहे. आणि महत्त्वाची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे ती म्हणजे की नाशिक जिल्हा बँक जी आहे तर या जमिनीच्या जप्तीच्या विरोधामध्ये सुरू असलेल्या कर्जमुक्ती धरणे आंदोलनाला आज एकूण 603 दिवस पूर्ण होऊन गेले आहेत, तरीसुद्धा सरकार याविषयी दखल घेत नाही. आणि आता मात्र बँकेने पुढील 100 दिवसाचा ॲक्शन प्लॅन जो आहे तो तयार केलेला आहे. आणि त्यामुळे या विरोधात शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी आणि शेतकऱ्यांचं अस्तित्व अबाधित राखण्यासाठी शेतकऱ्यांना आता बांधावरची आरपार लढाई लढावी लागणार आहे. आणि त्यासाठी आता राज्य शासन जोपर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत नाही तोपर्यंत जिल्हा बँकेने आपली वसुली थांबवण्यात यावी असं या शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि नाशिक जिल्हा बँक जी आहे तर ती शेतकऱ्यांसाठी कर्ज देणारी बँक म्हणून ओळखली जाते. मात्र या बँकेने 2000 कोटींचे बिनशेती कर्ज दिले आहे आणि यामध्ये कारखाने असतील, खाजगी संस्था असतील, इतर काही बिगर संस्थांना कर्ज दिले आहेत. तर या कृती कार्यक्रम राबवताना त्यांच्यावर कार्यवाही करा. ज्यांचे कर्ज बुडीत आहेत त्यांचे 2-2, 3-3 कोटींच्या पुढे आहेत. आता काही शेतकरी अल्पधारक शेतकरी आहेत ज्यांच्याकडे खाण्यापुरती जमीन कसत आहे आणि अशा शेतकऱ्यांवर कार्यवाही करणे टाळले पाहिजे. शिवाय राज्य सरकार कर्जमाफी करणार आहे तोपर्यंत शेतकऱ्यांना वेळ द्या, अशी कार्यवाही करून शेतकऱ्यांना त्रास देऊ नका अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. तर एक नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जे आंदोलन सुरू आहे त्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट होती जी की कर्जमाफी संदर्भात होती. आणि यानंतर अजून एक महत्त्वाची आनंदाची अपडेट सध्या समोर येत आहे आणि ती म्हणजे सद्यस्थितीमध्ये शेतकऱ्यांची ऊस तोडणी सुरू आहे. तर बहुतांश ऊसाची बिले जी आहेत ती सोसायटीमध्ये आले आहेत. परंतु जे आपल्या राज्यामध्ये विधानसभा निवडणूक आहेत त्या विधानसभा निवडणुकीनंतर आपल्या राज्यात महायुतीची सत्ता जी आहे ती आली आहे. आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी आपली जी महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये जे कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं तर ते आता आश्वासन पूर्ण करत सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी या मागणीसाठी सांगलीच्या कडेगाव तालुक्यात तडसर गावच्या सहकारी सोसायटीने शेतकऱ्यांची कर्जवसुली थांबवण्याचा ठराव केला आहे. आणि विशेष बाब म्हणजे की शेतकऱ्यांना आनंदाची बातमी जरी असली तरीसुद्धा हा ठराव करणारी ही राज्यातील पहिलीच सोसायटी आहे आणि त्या सोसायटीचा फायदा शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे होणार आहे की आता जे काही या सोसायटीचे म्हणजे कुठली सोसायटी आहे पाहायचं झालं तर व जे आपल्या सांगलीच्या कडेगाव तालुक्यातील तडसर गावच्या या सहकारी सोसायटीने हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये या सोसायटीचे जे काही कर्जदार थकबाकीदार शेतकरी आहेत तर त्यांना मात्र आता जोपर्यंत शेतकरी सरसकट कर्जमाफी होत नाही किंवा जे आपल्या राज्य शासनाने महायुतीच्या सरकारने जाहीरनाम्यात जे कर्जमाफीचं आश्वासन दिलं आहे तर ते आश्वासन पूर्ण करत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना आता कर्जवसुलीचा तगादा जो आहे तो थांबवण्यात येणार आहे. कारण की या स्वतः सांगलीच्या कडेगाव तालुक्यातील तडसर गावच्या सहकारी सोसायटीने शेतकऱ्यांची कर्जवसुली थांबवण्याचा जो आहे तो ठराव केला आहे. आणि विशेष म्हणजे की आपल्या राज्यातील हा ठराव करणारा पहिली सोसायटी आहे, तर आपल्या राज्यातील या सोसायटीच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. त्याप्रमाणे तुमची कोणती सोसायटी आहे आणि तुमच्या शेतकऱ्यांसाठी जे काही सोसायटी आहे तर ती कुठला निर्णय घेतला आहे नक्की कमेंट करून सांगा. त्यासोबत जर चॅनलवर नवीन असाल तर ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.